राजकीय घडामोडीवरती कविता सादर करणार आहे. सरकार अनेक बदलणार, सरकार अनेक बदलणार, अनेक नेते येणार आणि जाणार, अनेक नेते येणार आणि जाणार, विकास कसा होणार, विकास कसा होणार, कारण खुर्चीवर माणूसच बसणार. कोटींमध्ये एकच इमानदार, कोटींमध्ये एकच इमानदार, बाकी सारे धनाचे राखणदार. कोटींमध्ये एकच इमानदार, बाकी सारे धनाचे राखणदार. कोटींना एकच कसा पुरणार, कोटींना एकच कसा पुरणार, कारण खुर्चीवर माणूसच बसणार. खुर्चीवर बसण्याआधी खुर्चीवर बसण्याआधी प्रत्येकजण विकासाचीच भाषा करतो, मात्र तेथे बसल्यावर आपण याआधी काय बोललो होतो सगळं विसरतो. खुर्चीवर बसण्याआधी प्रत्येकजण विकासाचीच भाषा करतो, मात्र तेथे बसल्यावर आपण याआधी काय बोललो होतो सगळं विसरतो. एक इमानदार इथे रोज मरतो, नेत्यांचीच पोरं फक्त ऐटीत जगणार, नेत्यांचीच पोरं फक्त ऐटीत जगणार, कारण खुर्चीवर माणूसच बसणार. सत्ता आणि सत्य याचा काहीच मेळ नाही, भांडण लावून जातींमध्ये नेता फक्त खेळ पाही. सत्ता आणि सत्य याचा काहीच मेळ नाही, भांडण लावून जातींमध्ये नेता फक्त खेळ पाही. इथे पाणीपेट घेणार आणि रॉकेल विजणार, इथे पाणीपेट घेणार आणि रॉकेल विजणार, कारण खुर्चीवर माणूसच बसणार. साऱ्या ताकदींचा वापर स्वतःच्या इब्रतीसाठी, साऱ्या ताकदींचा वापर स्वतःच्या इब्रतीसाठी, काळ्या पैशांचा वापर मत घेण्यासाठी, काळ्या पैशांचा वापर मत घेण्यासाठी. जे ऐकणार नाही त्यांच्या विरोधात लाठी आणि काठी, जे ऐकणार नाही त्यांच्या विरोधात लाठी आणि काठी. विकास पुरुष विकास पुरुष पैशांच्या गड्डीतच लुप्त होणार, कारण खुर्चीवर माणूसच बसणार, कारण खुर्चीवर माणूसच बसणार. धन्यवाद.